नमस्कार मंडळी, आज पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. आजचे शीर्षक आहे चिरकाल. अरे उठ आता, किती वेळ झोपणार आहेस? आज ऑफिस आहे माहिती आहे ना? आईच्या आवाजाने तन्मय जागा झाला. तर पाहतो ते आई समोरच उभी. अगं आज फार थंडी वाजते, पुरता गारठलोय मी, आज ऑफिस नको. तन्मयचे बोलणे पूर्ण व्हायच्या आत आई म्हणाली, वर्षाच्या 12 महिन्यांपैकी 6 महिने तर थंडीनेच कुडकुडतो, काही विशेष थंडी नाही आज, जा ऑफिसला. घरी राहिलास तर दिवसभर आळशासारखा झोपून राहशील. आता मात्र ऑफिसला जाण्यावाचून पर्याय नव्हता. कसे तरी घाईत आवरले, तोंडावर पाण्याचा शिडकारा केला, तरी झोप काही जात नव्हती. गडद तपकिरी आणि त्यात त्याला निळीकडा असलेले ते चमकणारे डोळे सोडले तर चेहरा पूर्णच सुस्तावलेला. घाईत आवरून आणि नेहमीचे आपले जर्किन अंगावर चढून तन्मयची स्वारी ऑफिसला निघाली. ऑफिसमध्येही आज तन्मयचे मन रमत नव्हते. सकाळपासून सर्दीने हैराण झालेला. त्यात मित्रांनी बाहेर जेवायला बोलावले तेव्हा बरे वाटत नाही हे सांगितल्यावर तेच नेहमीचे बोल ऐकावे लागले. तुझे नेहमीचे नखरे असतात, नाजूक आहे नुसता तू, कडक उन्हात तुझी स्किन जळते, पुरळ उठतात आणि बाकीच्या वेळी कधी सर्दी तर कधी ताप. पण आता हे बोलणे ऐकण्याची सवय झाली होती, पण आज जरा जास्तच अस्वस्थ वाटत होते. कसे तरी दिवसाचे काम आटोपून तो घरी निघाला. घरी पोहोचल्यावर त्याचा चेहरा पाहून आईला कळले की आज जरा जास्तच झालंय. अरे झोप आता जरा, म्हणजे बरं वाटेल, आणि सुट्टी घे हवी तर उद्या. आईचे हे बोलणे चालू असतानाच तो आपल्या रूमकडे वळला आणि दार बंद करून झोपून घेतले.
आईलाही हा सवयीचा भाग माहीत होता आणि हेही माहीत होते की आज स्वारी न जेवताच झोपणार होती. सकाळी जरा उशिरानेच जाग आली होती. आळसावलेल्या अवस्थेतच तन्मय दरवाजा उघडण्यासाठी बेडवरून उठला, पण त्याच्या शरीरात त्राण राहिले नव्हते. दोन पाहुले चालताच अचानक गरगरल्यासारखे झाले आणि काय चालू आहे ह्याचे भानच नव्हते. फक्त आपण कुठेतरी खोल काळोख्या दरीत पडत आहोत हीच एक जाणीव होती. प्रकाश हळूहळू लोप पावत होता. एका अंतहीन गर्दीत जात असल्याचा तो भास आणि सुटकेसाठी केलेले विफल प्रयत्न. आता तर प्रकाश अंधुक झाला होता आणि प्रकाशाचा शेवटचा ठिपकाही नष्ट होणार. पूर्ण ताकदीनिशी उठण्याचा प्रयत्न केला आणि डोळे उघडले तेव्हा तन्मय जमिनीवर पडलेला होता. इकडे तिकडे एकदा बघून घरीच असल्याची खात्री केल्यानंतर तन्मयचे लक्ष घड्याळाकडे गेले. अवघ्या मिनिटाभरापूर्वी तो अंथरुणात होता आणि आता असे वाटते की एक मोठा कालखंड उलटलाय त्या गर्तेत. पण लवकरच भानावर येत ते एक स्वप्न होते हे कळल्यावर तो स्वतःशीच हसला आणि उठून दरवाजाकडे जाऊ लागला. पण एक फरक मात्र होता. चेहऱ्यावर ओशाळलेपणाऐवजी उत्साह दिसत होता. कोणी पाहिले तर विश्वास ठेवला नसता की हा एका दिवसापूर्वी आजारी होता. दरवाजा उघडून तो बाहेर आला आणि आवरू लागला. आई स्वयंपाकघरातच होती. भराभर आवरून ऑफिसला जायला निघाला, पण आज काहीतरी वेगळे वाटत होते. खास. अरे, बरे वाटत नसेल तर सुट्टी घे, तेवढाच आराम मिळेल. हे आईचे बोलणे ऐकताच बोलला, आता बरं वाटतंय आणि तू आज एवढे ओरडून का बोलते मला? हळू आवाजात बोललेले ऐकू येतंय. अरे, मी ओरडून नाही बोलते. हे बोलणे पूर्ण होण्याच्या आत तन्मय घराबाहेर पडला होता. त्याच्या इतक्या वेगात जाणाऱ्या पाठमोऱ्या देहाकडे बघत आई विचार करत होती, आज ह्याला झालंय काय? आज झालंय तरी काय?
असा विचार करतच तन्मय ऑफिसमधून घरी येत होता. सगळंच जरा विचित्र वाटत होतं. सगळ्यांचे आवाज मोठ्याने ऐकू येणे आणि अगदी गर्दीतल्या कोलाहलातही आवाज स्पष्टपणे समजणे आणि हालचालींचा वेग तर असा काही वाढला की अचानक जाणवू लागते की आपण फारच चपळ आहोत. आणि ऑफिसमधल्या कामांचा आजचा वेग तर अंगात काही संचरल्यासारखाच होता. हे सर्व कमी की काय, आता ह्या समोरून येणाऱ्या सुंदर मुलीकडे बघितल्यावर तर ही जाणीव कहरी की काय की आपलाच भास. अगदी तिच्या हृदयाचे ठोके पण स्पष्ट ऐकू येत आहेत. सगळंच जरा विचित्र घडतंय आज. घरी आल्यावर नेहमीप्रमाणे आवरून जेवण घेतले. तोपर्यंत ह्या दिवसभरातले विचार मागे पडले होते आणि नेहमीप्रमाणे जेवल्यानंतर थोडाच वेळात झोपण्याचीही सुरुवात झाली. दिवस सरत होते. आता हा वेगळेपणाही रोजच्या आयुष्याचा एक भाग झाल्याने त्यातही नवलाई उरली नव्हती. पण काहीतरी आपल्यात विशेष बदल झालाय ह्याची तन्मयला जाणीव होतीच. शेवटी जाणीवा ह्याही मनाचा एक भाग आणि जाणीवेतून त्याविषयी उत्सुकता निर्माण होणे ओघाने आलेच. त्याने ही उत्सुकता शमविण्यासाठी पुस्तकांचा आधार घेतला. आपल्या बदलांच्या संदर्भातील अनेक गोष्टी पडताळून पाहिल्या. त्यातल्या एका पुस्तकाने त्याचे लक्ष वेधले आणि मनात एका वेगळ्याच वादळाने थैमान घालायला सुरुवात केली. त्या पुस्तकात वर्णन होते एका वेगळ्याच शक्तीचे, प्रवृत्तीचे, रक्तपिपासूंचे, अर्थात व्हॅम्पायर्स. त्यातल्या वर्णनाशी मिळते जुळते हे बदल आणि तो हृदयाची धडधड ऐकू येण्याचा भास आणि ती विचित्र जाणीव, एक अनामिक आकर्षण रक्ताचे, ह्या कल्पनेनेच त्याला घाम फुटला. सरळ सगळी पुस्तके बंद करून झोपून घेतले. तसेही ह्या नव्या बदलांचा त्याच्या आयुष्यात काही विशेष उपयोग नव्हता.
आणि ह्या कोणाला कसलीच जाणीव नसल्याने आयुष्यही सरळच चालू होते. आता जवळपास 6 महिने झाले होते ह्या सर्व गोष्टींना. एव्हाना तर तन्मयनेही ह्या सर्व गोष्टींचा विचार करणे सोडून दिले होते. आजही मित्राच्या एंगेजमेंटची पार्टी होती आणि त्यात ऑफिसमधून निघायलाच उशीर. निघताना सदाच्या गाडीवर निघाला. पार्टीत काय नेहमीप्रमाणेच उशीर झाला. जेवण संपवून निघायलाच 11:30 झाले. सदाच घरी सोडणार होता, पण तीच एक काळजी होती, कारण त्याचे बाईक चालवणे म्हणजे काय हे तन्मयला चांगलेच माहीत होते. आताही भरधाव वेगात तो बाईक चालवत होता. महामार्गावरून जाताना रस्त्यावर लाईट पण नव्हती, तरी हा आपल्याच धुंदीत गाडी चालवतोय आणि बडबडतोय, मजा आली रे पार्टीत आणि बऱ्याच दिवसांनी सगळे भेटलो. अरे तू तिला ओळखले का? आणि पुढचे शब्द अर्धेच राहिले. अचानक वळणावर एक तुच्छ समोरून येताना दिसला आणि गाडीचा वेग कमी करण्यासाठी ब्रेक जोरात दाबल्याने गाडी सरळ घसरत गेली. पण काय घडले याची जाण जराही मला पूर्ण जाणीव होती. मी सर्व स्लो मोशनमध्ये घडत वा माझ्या हालचालीचा वेगच इतका होता काय माहीत. चपळाईने मी सावरलो, पण गाडीसहित फरफटत जाणारा सदा दिसला. क्षणातच मी त्या गाडीपासून त्याला खेचले. अंधारात काहीच दिसत नव्हते, फक्त एक जाणीव ती तीव्र झाली होती. एक आवाज जो ऐकू येत होता आणि एक रंग जो डोळ्यासमोर दिसत होता. लाल, रक्ताचा लाल रंग. मी जोरात ओरडलो. माझ्या हातांवर पडलेले रक्ताचे थेंब बघून तपकिरी रंगांच्या डोळ्यात लाल छटा उमटली होती आणि आता टिकणार होती चिरकाल. स्तब्ध झाले मन, गोठला काळ, गोठल्या भावना, चिरकाल चिरकाल. 2 दिवसांनंतर हॉस्पिटलमधून बाहेर पडताना तन्मयला डॉक्टरांचे बोल आठवत होते. आता काळजी करण्याचे काही कारण नाही, लवकरच बरा होईल तो. फक्त डोक्याला आणि हाताला थोडा मार लागला आहे, पण तू एक मात्र चांगलं केलंस, ह्याला हॉस्पिटलमध्ये लवकर आणलेस. अजून 5-1 मिनिटे उशीर झाला असता तर अति रक्तस्रावाने केस हाताबाहेर गेली असती. पुन्हा तेच दृश्य त्याच्या डोळ्यासमोर येत होते. रक्ताच्या थारोळ्यात पडलेला सदा, क्षण दोन क्षण वाट पाहिली त्याने, पण कुठलीच गाडी येत नसल्याने सदाला तसेच पाठीवर उचलून तो निघाला. त्यावेळेस आपला वेग किती होता हे समजणे अवघड आहे आता. पण ज्या चपळाईने आपण ते अंतर गाठले आणि पुढे असलेल्या हॉस्पिटलमध्ये सदाला दाखल केले ते फक्त आपल्यालाच माहीत आहे. शेवटी काय, कुठलीही शक्ती किंवा वेगळेपण असल्याची जाणीव आपल्याच मनात होते आणि ती चांगली किंवा वाईट हेही आपलेच मन ठरवण्याचा प्रयत्न करते. पण प्रत्यक्षात असलेली शक्ती चांगली किंवा वाईट कधीच नसते. ती चांगली किंवा वाईट ठरते ती आपण घेतलेल्या निर्णयांनी. आणि ह्या शक्तीपेक्षा ही जाणीव चिरकाल टिकणे महत्त्वाचे असते. मंडळी, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.